श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपला प्रवचनाचा विषय आहे जप आणि नामस्मरण. सिंहावलोकन करू आतापर्यंत आपण काय पाहिलं ते. सुरुवातीला आपण पाहिलं की जप हा नवीन साधकांनी जपमाळेवरती जप करायचा. जपमाळेचे काही नियम आहेत, जपमाळेवरती जप करण्याचे काही नियम आहेत. जपमाळेचं पावित्र्य राखायला पाहिजे. स्नानादी उरकून, आसन टाकून, खाली बसून, जमिनीवरती बसून किंवा खुर्चीत बसून जप करायचा. हे जपमाळेवरती जप करण्याचे काही नियम आहेत. साधकांनी सुरुवातीला काही माळा ठरवून जप करायचा आणि जसजशी प्रगती होईल, गोडी लागेल तसतसं जपमाळरहित जप करायचा, जपमाळ न घेता परंतु खाली आसनावरती बसून जप करायचा. जपमाळेवरती जप करण्याचे जसे नियम आहेत काही, आपण पवित्र स्नानादी उरकून खाली बसून जप करावा लागतो, तसे काही नियम नामस्मरणाचे नाही, हे आपण पाहिले. नामस्मरण केव्हाही कुठेही आणि पवित्र असो अपवित्र असो कशाही प्रकारे आपण नामस्मरण करू शकतो. चालता फिरता कामं करत असताना यावरती नामस्मरण करू शकतो. परंतु जपमाळ असेल, जपमाळेवरती जप करायचा तर खाली बसून स्नानादी उरकून एका ठिकाणी, एकांत ठिकाणी, गर्दीचं ठिकाण असू नये, दिखाव्यासाठी जप करू नये. आणखीन एक पाहिलं की जपमाळेमध्ये 108 मणी असतात. एक मेरुमणी असतो मुख्य, तिथून सुरुवात करायची. एक एक करीत 108 जप झाले की मेरुमणी येतो. त्या मेरुमणीला नमस्कार करायचा, प्रणाम करायचा आणि माळ उलटी फिरवायची. मेरुमणीला ओलांडायचं नाही. माळ उलटी फिरवून परत जपाला चालू करायचं आणि जपमाळेवरती जप करत असताना अंगठा आणि ही मध्यमा याचा वापर करायचा. एक एक करत असं 108 जप करायचे. आणि साधकाने सुरुवातीला जपमाळेवरती जप करायचा. सुरुवातीला जपमाळेवरती जप करायचा. आणि काही काही जण आपले ध्येयप्राप्तीसाठी, आपल्या इच्छाप्राप्तीसाठी जप करतात, त्यांना अनुष्ठान म्हणतात. ते अनुष्ठान गुरुकडून समजून घ्यावे, किती जप करावा वगैरे. तर अशा प्रकारे जपमाळेवरती जपाचे नियम आहेत. तसे नामस्मरणाचे नियम नाही आहेत. नामस्मरण केव्हाही, कुठेही, कसेही करता यायचं. नामस्मरण सर्वात सोपं आहे. आता नामस्मरण म्हटल्यानंतर आपण पाहिलं नाम म्हणजे नाव आणि स्मरण म्हणजे चित्ताचं स्मरण. भगवंताचं स्मरण आपल्या चित्तात सतत असावं, ही उच्च अवस्था आहे. नामस्मरण हे चित्तातून व्हावं. आता कोण जप करू शकतो? जप करण्याला असे काही बंधनं नाही आहेत किंवा नामस्मरण करण्याला बंधनं नाही आहेत. स्त्री पुरुष, लहान थोर, गोर गरीब, कोणीही पवित्र असो, दुष्ट असो, गुंड असो, चोरी करणारा असो, कसाही असो, साधू असो, संत असो, दुष्ट असो, म्हातारा असो, बालक असो, कोणीही जप नामस्मरण करू शकतो, त्यास बंधने नाही आहेत. आता हे जप करत असताना किंवा नामस्मरण करत असताना आपण पाहिलं चार प्रकारचे वाणी आहेत. वैखरी वाणी हे आपण जे मोठ्यानं बोलतो त्यास वैखरी वाणी म्हणतात. कंठातून जी असते ती मध्यम आहे आणि हृदयातून जी वाणी बोलली जाते ती पश्यंती, आणि नाभीतून जी वाणी बोलली जाते तिला परा असं म्हणतात. तर सुरुवातीला वैखरी वाणीनं म्हणजे मोठ्याने जप करावा. मोठ्याने जप करण्याचा एक फायदा होतो. आपण जे बोलतो, आपले जे बोल आहेत, आपली वाचा आहे, ही पवित्र होते. वैखरी वाणीनं मोठ्याने ज्यावेळेस जप करतो, आपली वाचा, आपली वाणी ही पवित्र होते. तो सुरुवात वैखरी वाणीनं करायचं, नंतर मध्यमानी करायचं आणि नंतर पश्यंती हृदयातून भगवंताचा जप करायचा, नामस्मरण करायचा. परामधून म्हणजे नाभीतून जी जप होतो ती फार कठीण गोष्ट आहे.
ती काही मला पण सांगता येणार नाही आणि तिच्यामध्ये त्यासाठी सिद्ध महापुरुष गुरु यांच्या मार्गदर्शनाखालीच ती परावाणीतून जप करायचा असतो. सर्वसाधारण मनुष्याला, आपल्यासारख्या मनुष्याला, संसारिक मनुष्याला परा माध्यमातून, परावाणीतून जप करणं कठीण आहे. आणि आपण प्रगती करत करत पश्यंती म्हणजे हृदयापर्यंत आपण पोहोचू शकतो. आणखीन आपण पाहिलं, जप आणि नामस्मरण करताना काही अडथळे येतात. मुख्य अडथळा येतो की जप करत असताना वाईट विचार मनात येतात, चांगले विचार येत नाहीत. तुम्ही पहा, वाईट विचार मनात येतात. याचं कारण काय? याचं कारण एकच आहे, आपल्या चित्तामध्ये, आपल्या मनामध्ये पुष्कळ प्रकारचं संचित दडलेलं आहे. कचरा म्हणतो आपण त्याला, कचरा आहे आपल्या मनामध्ये. संस्कार बऱ्याच वर्षाचे म्हणा किंवा बऱ्याच जन्माचे संस्कार ते वृत्तीमधून आणि आपल्या मनामध्ये, चित्तामध्ये आहेत, दडलेले आहेत. ते नामस्मरण करत असताना, जप करत असताना हे जी वाईट वृत्ती असते, हे वाईट संस्कार असतात, हे वाईट संचित असतात, ते बाहेर पडतात. आणि ते बाहेर पडतात, आपण त्याला कावळे असे नाव दिलो. असे कावळे कावकाव करत मनातून बाहेर पडतात. गोविंददेवगिरीजी महाराज त्याला साप आणि विंचू म्हणतात. तर हे जे कावळे आहेत किंवा साप विंचू आहेत ते नामस्मरणाला भीतात. मनुष्य ज्यावेळेस नामस्मरण करतो, जप करतो, त्यावेळेस हे वाईट विचार मनातून निघून जातात. ही चांगली गोष्ट आहे. तुमच्या मनात वाईट विचार येत आहेत, घाबरू नका. याचा अर्थ असा की तुमचा प्रवास बरोबर चाललेला आहे. आणखीन एक अडथळा पाहिला, ही ही मनात वाईट विचार आणि ही जी गोष्ट आहे ही फार गौण आहे, कमी अडथळा हा. मोठा अडथळा काय की आपलं मन संसारात गुंतलेलं असतं, सारखा संसार मनात चालू असतो की जप करत असताना किंवा नामस्मरण करत असताना, काही करत असताना संसार मनातून जात नाही. हा मोठा अडथळा मला वाटतो. नंतर पाहिलं मन लागत नाही. आता मन का लागत नाही? साधा विचार केला, आपण एक TV serial पाहतो, सिनेमा पाहतो, मन लावून चित्त देऊन पाहतो, तिथं अडथळा येत नाही, दुसरे विचार येत नाहीत. का येत नाहीत? कारण आपणाला TV serial आवडते, सिनेमा आवडतो, म्हणजे आपलं मन त्याच्यात गुंतलेलं असतं. मग इथं का होत नाही? कारण इथं आवड नाही, जपामध्ये नामस्मरणामध्ये आवड नाही. मग याच्यासाठी उपाय एकच की आवड निर्माण करणे.
आवड निर्माण करणे. मग एक वेळेस आवड निर्माण झाली की आपोआप नामस्मरण होतं, जप होतं, मन लागतं. आता हे करण्यासाठी काय करायला पाहिजे की माझ्या मताप्रमाणे की संताबरोबर राहायचं, जे चांगले लोक आहेत त्यांच्याबरोबर राहायचं, सत्संग करायचा, कानावरती चांगल्या गोष्टी ऐकायला मिळाव्यात, संताचा संग मिळावा, संत लोकाबरोबर राहावं, त्याच्याबरोबर चर्चा करावी, त्यांच्याबरोबर जप करावा. मग मन हळूहळू लागेल आणि जपामध्ये नामस्मरणामध्ये मन गुंतेल. आणि ही एक वेळेस झालं की मग कुणाला सांगण्याची गरज नाही, आपोआप नामस्मरण होतं, जप होतो. आणखीन एक वाटतं की बालपण गेलं, तरुणपण गेलं, आता म्हातारपण आलं, आता का जप करावा? तसं नाही आहे. केव्हाही कोणत्याही वयामध्ये आपल्याला वाटलं की जप करावा, नामस्मरण करावा, तेव्हापासून चालू करावं. वयाची अट नाही आणि वयाचा विचार करू नये. केव्हाही कोणत्याही वयामध्ये जपाला चालू करावं, नामस्मरण करायला चालू करावं. आणखीन एक अडथळा आपण पाहिला, लोके नावं ठेवतात. लोक आपण काहीही करा, लोके नावं ठेवतात. लोके नावं ठेवतात म्हणून आपण आपला जप नामस्मरण थांबवू नये, तो चालू ठेवावा. तुम्ही काहीही केलं, कसंही वागला तरी लोक नावं ठेवतात, त्याकडे दुर्लक्ष करावं. आपल्याला आवड आहे ना, मग चालू ठेवावं. दुसरं आणखीन एक पाहिलं की आधी व्याधी उपाधी अशा प्रकारच्या ज्या व्याधी आहेत, म्हणजे आजारपण आहे, तो एक अडथळा येतो. मनुष्य आजारी असला तर जप नामस्मरण करू शकत नाही. तर याच्यावरती विचार करावा, निरोगी काया ठेवावी, शरीर निरोगी ठेवावं. तिच्यावरती आता इथं बोलत नाही आहे, त्याचे बरेच उपाय आहेत. आणखीन एक आहे, आळस येतो, जडता येते, हे नामस्मरण करू देत नाही. कारण काय की मनुष्य आळशी का बनतो, मनुष्य जडता का बनतो, तर त्याचा आहार विहार म्हणजे खाणं पिणं चांगलं नसतं. तर आहार याच्यावरती चांगला असावा, विहार चांगला असावा. आणखीन एक मोठा अडथळा जाणवतो की संशय. संशय असा येतो की मी इतके वर्ष जप केला, मला काही अनुभव आला नाही, मग मी काय जप करू? हा एक संशय मनामध्ये येतो. श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात, संशयात्मा विनश्यती, म्हणजे संशयी आत्मा हा त्याचा नाश होतो. संशय आत्मा काहीच करू शकत नाही. संशय फार मोठा बाधा आहे. हा किडा एकदा डोक्यात शिरला तर जप आणि नामस्मरण सोडा, आपला संसार पण उद्ध्वस्त होतो. तर संशय ही फार मोठी बाधा आहे. काही करा, जसं आता वृंदावनचे प्रेमानंद महाराज नेहमी सांगतात, काहीही करा परंतु जप आणि नामस्मरण सोडू नका. त्यांचं एकच म्हणणं आहे, तुम्ही कोणताही धंदा करणार असला, कितीही अपवित्र असला, कितीही दुष्ट असला, कितीही वाईट मार्गाने चालणारा असला, कितीही अडथळे आले, काही झालं तर जप आणि नामस्मरण सोडू नये. हे वृंदावनचे प्रेमानंद महाराज नेहमी सांगतात. आणि आपण पाहिलेच आहे जप आणि नामस्मरणाचं महत्त्व या कलियुगामध्ये. या फक्त केवळ तुळशीदास महाराज काय म्हणतात, कलियुग केवल नाम आधारा. या कलियुगामध्ये नामस्मरण आणि जप, भगवंताचं नामस्मरण, भगवंताचा जप हेच एक आधार आहे. सर्व ग्रंथांनी, आपल्या साधू संतांनी सर्वांनी सांगितलेलं आहे की जप करा, नामस्मरण करा. हरिपाठामध्ये सुद्धा एक अभंग येतो, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर इतकं महत्त्व आहे आणि याचे फायदे पण पुष्कळ आहेत. सर्वांनी अनुभव घ्यावा. मुख्य का होतं फायदा मला का वाटतो की आपण जे कर्म करतो, जे नेहमी कर्म करत असतो, तिच्यामध्ये बदलाव येतो. एक प्रकारचं आपली अगोदरची जी वृत्ती असेल कुणाची वाईट वृत्ती, तर ती वृत्ती कमी होते आणि पुण्यासाठी आपण कर्म करत असतो, दुसऱ्याला मदत करण्यासाठी कर्म करत असतो. अगोदर काही कर्म करत असतो, रडत रडत कर्म करत असतो. काही अडथळे आले तर भगवंतानी ही माझ्या कार्यामध्ये काय अडथळे आले असा भगवंताला दोष देत कर्म करतो. परंतु नामस्मरण आणि जप केल्यानंतर एक प्रकारची वृत्ती बनते आणि द्वंद्व सहन करण्याची, म्हणजे द्वंद्व म्हणजे कसं, सुख दुःख आहे, हानी लाभ आहे, मान अपमान आहे, चढ उतार आहे. आपल्या कार्यामध्ये चढ उतार काही आला तर ते सहन करण्याची ताकद येते. असं समजू नका की मी नामस्मरण करतो मला दुःख येऊ नये, असं नसतं कधी. ते दुःख आणि सुख हा वेगळे विषय आहेत, ते येणारच. आपल्या अगोदरच्या कर्मानुसार, संचितानुसार सुख दुःख येणार, परंतु ते पचवण्याची जी वृत्ती आहे, ताकद आहे, ती आपल्या मनात येते. आपण हे द्वंद्व सहन करतो आणि आपल्या कर्मामध्ये निश्चित बदल होतो. मन शांत होतं, परोपकार करण्याची वृत्ती वाढते, प्रेम वाढतं, करुणा वाढतो, जीवन बदलून जातं. बघा, याचा अनुभव प्रत्येकाने घ्या. नंतर आपण जे काही कर्म करत असतो, पैसा कमवत असतो, तो न्यायाने कमवतो. म्हणजे मी काही जे पैसा कमवेन, मी काही धन कमवेन, ती न्यायाचा असायला पाहिजे. द्वंद्व सहन करण्याची ताकद येते, बेईमानी व्यवहारामध्ये येत नाही. न्यायाप्रमाणे आपण कर्म करत राहतो. हा मोठा फायदा आहे. आता आपण म्हणतो स्वर्ग मिळेल किंवा कैलास मिळेल किंवा वैकुंठ मिळेल, बरोबर आहे ते, परंतु आपल्या व्यवहारामध्ये हा बदल निश्चित घडतो. आपण सर्वजण सर्वांना कर्म करावं लागतं. ती कर्म करण्याची ताकद, ते द्वंद्व सहन करण्याची ताकद आणि ते कर्म चांगल्या प्रकारे करण्याची ताकद, विचार किंवा परिणाम आपला जो जो काय होईल सहन करण्याची, लाभ झाला ठीक आहे, हानी झाली ठीक आहे, हे जे द्वंद्व आहेत ते सहन करण्याची ताकद येते. हा अनुभव आहे, प्रत्येकाने घ्यावा. आपला अनुभव फार महत्त्वाचा आहे. आता जाता जाता शेवटी काही गोष्टीचा उहापोह मी करतो. ह्या गोष्टी आपण कर्म करतो, आपल्याला रोटी कमवावं लागतं, तिच्यासाठी धन कमवावं लागतं, पालनपोषण करावं लागतं कुटुंबाचं. हे जे काय आपलं कर्तव्य आहे ते कर्म प्रत्येकाने करतो आणि करावंच लागतं. तिच्याबरोबर काही गोष्टी दररोज कराव्यात असं मला वाटतं. जाता जाता या गोष्टी सांगतो. रोज लवकर उठावं, सूर्योदय होण्याच्या अगोदर उठावं, प्राणायाम करावा. मी प्राणायामावरती फार भर देतो. मनुष्याने प्राणायाम करावा. नंतर जप नामस्मरण करावं, जप नामस्मरण करावं. आणखीन एक स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे ग्रंथाचं वाचन.
ग्रंथाचं वाचन समजा आपल्याला जमत नसेल, ग्रंथ अवघड आहे, समजत नसेल, वाचता येत नाही, कळत नाही ग्रंथ, तर मग काय करायचं? आजकाल YouTube आलेलं आहे, तिच्यावरती मोठ्या मोठ्या महाराजाचं प्रवचन ऐकायचं. ते वेगवेगळ्या पुराणावरती, वेगवेगळ्या रामायण आहे, महाभारत आहे, याच्यावरती प्रवचन करतात, त्याचं प्रवचन ऐकायचं. स्वाध्याय करायचा. आणखीन एक मी सांगितलं, स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास, स्व अध्याय, अध्याय म्हणजे अभ्यास, स्वतःचा अभ्यास करायचा, दररोज करायचा. मी काय कर्म केलं, मी कर्म कसे केले, मी आज चुकलो का, काही वाईट कर्म केले का, मी कोण आहे, माझं कर्म काय, मी माझी वाटचाल बरोबर आहे का, ह्याचा अभ्यास दररोज करावा. थोडा वेळ तरी 5 मिनिट तरी शांत बसून दररोज स्वतःला स्वतःचा अभ्यास करावा. याला स्वाध्याय असं माझं म्हणणं आहे. ग्रंथाचं वाचन तर स्वाध्याय आहेच आहे, परंतु स्वचा अध्याय म्हणजे स्वचा अभ्यास, स्वतःचा अभ्यास करावा. सत्संग करावा. सत्संगाला फार महत्त्व देतो. नेहमी चांगल्या मनुष्याबरोबर राहावं, संताबरोबर राहावं, संताचे वचन ऐकावे, त्यांच्या वचनाचं पालन करण्याचा आपण प्रयत्न करावा. संत हे नेहमी आपलं भलंच इच्छितात आणि संतांचं जर ऐकलो तर आपलं नक्की कल्याण होईल. तर याचा आपण विचार करावा, प्रत्येकाने आपला अनुभव घ्यावा. अनुभव आल्यानंतर नक्की गोडी लागते, याचा विचार करून वाटचाल करावी. हे सत्र आता इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.